मी आयोजकांना एक विनंती करेन, माझं नम्र निवेदन असेल की जे उपस्थित साहित्यिक आहेत, आजच्या या राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलनाला उपस्थित आहेत, त्या साहित्यिकांना फेटे बांधण्याचा आयोजकांचा मानस आहे. कृपया आयोजकांनी उपस्थित जे साहित्यिक आहेत त्या साहित्यिकांना फेटे बांधावं अशी मी विनंती करतो, नम्र आवाहन करतो. जोरात टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. उद्घाटक माननीय प्राध्यापक डॉक्टर गजाननजी सानप यांनी दीप प्रज्वलन करून उद्घाटन केलेलं आहे. रीतसर उद्घाटन झालेलं आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांचा पाऊस झाला पाहिजे. हा. बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी, मुखी हरिनाम गरजे अंतरी. ज्यांच्या अंतरात हरिनाम.